स्थानिक माजी आमदाराच्या नाकर्तेपणामुळे पारनेर तालुक्याचा विकास थांबला असून त्यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे पारनेरचे कोणतेही प्रश्न सुटले नाहीत, असा घणाघात महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केला. पारनेर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना प्रचार सभेत त्यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांनी आपल्या मतदारांच्या गाठीभेटी वाढवल्या आहेत. रविवारी त्यांनी पारनेरमधील कान्हूर पठार भागात बूथ कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ कोरडे, माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ दाते, तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, दिनेश बाबर, गोकुळ काकडे, सागर व्यवहारे तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी विरोधकांना चांगलेच फैलावर घेतले. त्यांनी सांगितले की पारनेर तालुक्यातील बहुतांश भागात पठारी शेती केली जाते. या भागात शेतकऱ्यांना पाण्याचा मोठा प्रश्न भेडसावत असताना स्थानिक माजी आमदारांनी त्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. या परिसरात ढोकेश्वर पांडवलेणी, पळशीचे विठ्ठल मंदिर, लवणस्तंभ, कोरठण खंडोबा मंदिर, भालचंद्र गणेश मंदिर, सिद्धेश्वर मंदिर अशी विविध स्थळे आहेत. त्यातून पर्यटन विकास साधता आला असता, त्यातून स्थानिकांना रोजगार मिळाला असता, पण स्थानिक माजी आमदारांनी या दृष्टीने कधीही विचार केला नाही, कारण त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही धोरण नाही. पर्यटन विकासासाठी आमदाराने दमडीचा निधी खर्च केला नाही. त्यामुळे संधी असतानाही पारनेर तालुका पर्यटन विकासापासून वंचित राहिला. पण आता असे होणार नाही. येणाऱ्या काळात केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पर्यटनाचा विकास केला जाईल, असे त्यांनी आश्वासन दिले.